आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर स्थायी समितीचे माजी सभापती गणेश गीते यांच्याकडून नागरिकांना शुभेच्छा देणारे होर्डिंग नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात ठिकठिकाणी लावण्यात आले होते. सध्या शारदीय नवरात्र उत्सव सुरू असून या निमित्तानं गणेश गीते यांनी नवरात्रोत्सवाच्या आणि दसऱ्याच्या शुभेच्छा देणारे होर्डिंग पंचवटी परिसरातील मखमलाबाद रोड, हिरावाडी, पंचवटी कारंजा, फुलेनगर, दिंडोरी रोड आदी भागात लावलेले होते. त्यातच गणेश गीते हे नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. मात्र त्यापूर्वीच गणेश गीते यांनी लावलेले होर्डिंग, विशेषतः गणेश गीते यांचा फोटो अज्ञात टवाळखोरांनी फाडलेला आहे. ही सर्व घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून गणेश गीते समर्थकांनी पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये तक्रारही दाखल केली आहे. सध्या निवडणुकीचे पडघम वाजू लागल्यानं गणेश गीते हे नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून प्रबळ दावेदार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. मात्र अशा पद्धतीनं निवडणुकीआधीच गणेश गीते यांच्या होर्डिंगवरील फोटो फाडून टाकण्यात आल्यानं विरोधकांना गणेश गीते यांची धास्ती वाटू लागली की काय, अशी शंका उपस्थित होऊ लागली आहे. मखमलाबाद रोड ते आर टी ओ कॉर्नरकडे जाणाऱ्या रस्त्यावरील अनेक होर्डिंगचे फोटो फाडणारे तरुण सीसीटीव्हीमध्ये स्पष्टपणे दिसत आहे. मात्र गणेश गीते समर्थकांनी तक्रार दिल्यानंतर पोलीस या टवाळखोरांवर काय कारवाई करतात याकडे लक्ष लागले आहे.